जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे माननीय मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते पेट्रोल पंपाचे भूमिपूजन. जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे बाजारपेठेचे गाव असून साधारणतः 25 खेडे लागून असलेले बाजारपेठ असून नेहमी या ठिकाणी वर्दळ असलेले गाव. या गावात फक्त एकच पंप असल्यामुळे ग्राहकांची दमछाक व्हायची, परंतु आता मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी नवीन पेट्रोल पंप ग्राहकांच्या सोयीसाठी उपलब्ध होणार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहेत. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंदूभाऊ सोनवणे, कृषी पंचायत सभापती अशोक भोईटे, गजानन महाराज, संजूभाऊ देशमुख, संजय चौधरी, नवल पाटील, पाचोऱ्याचे नीलकंठ पाटील, राजमन भाऊ तसेच पत्रकार बंधू तसेच वडाळी येथील 20 तडवी बंधू यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांचे सर्वांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला, अशी माहितीही यावेळी देण्यात आली आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सय्यद बाबूलाल, फत्तेपूर, जामनेर.
या फत्तेपूर पंचक्रोशीमध्ये माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालकांनी जो उपक्रम इथं शेतकरी हिताचा निर्णय घेऊन सुरू केला, त्याचा मुहूर्त आज आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते होणार होता. आपल्या सर्वांना माहीतच आहे की भाऊंना कार्यक्रम अतिशय व्यस्त असल्यामुळे घाईघाईत का होईना त्यांनी बेटावदच्या या उपक्रमाचं भूमिपूजन केलं आणि मग त्यांना अजून बऱ्याच ठिकाणी मोठे कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही आता फत्तेपूरला जा आणि त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन करा, की जे खूप मोठे मोठे प्रकल्प आहेत तिथं मंत्री महोदयांनी जाणं गरजेचं असतं आणि म्हणून भाऊंना त्या मोठ्या प्रकल्पांच्या लोकार्पणासाठी, काही भूमिपूजनांसाठी आजचा कार्यक्रम भाऊंचा व्यस्त होता. तरी आज सकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एका या उपक्रमाचं भूमिपूजन आदरणीय नामदार.